और अगर किसी विमेन का नाम श से।
हे कितीच आहे? गाजर आहे ना? बरोबर 30 रुपये बघून बघून बंद आहे काय? ठीक आहे.
तर गाईज, वॉटर पार्कला जायचं होतं, पण फार ओव्हर फुल झालं वॉटर पार्क. दमलो आम्ही, लाईन बघूनच रिवर्स आलो. तर आता प्लॅन चेंज करून आलेलो आहोत गणपतीला. हे बघा, लाईन बघा किती आणि गर्दी बघा किती आहे गणपतीला. हे देखो. आई शपथ, कसली गर्दी आहे. सो गाईज, आलेला आहो वरद विनायकला आणि गर्दी बघा. ये हे गर्दीच गर्दी. आज संकष्टी आहे ना गाईज. ये सक्षम आणि भया. चला, टिटवाळ्याला गणपतीला पण खूप लाईन आहे, पण इथे बाजूला दत्त मंदिर आहे. सो आपण दत्त मंदिरात आतमध्ये दर्शन घेऊया.
यहीं से दर्शन करते हैं, चलते हैं।
श्री गुरुदेव दत्त. कांचन कुठे विचार फोन करून.
हो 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 हो
क्या करने आए थे?
इधर एक.
तुम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग झाले.
चला, तुम्हाला आतमध्ये घेऊन जाते मस्त एन्जॉय करायला. चलो भाई चलो. सक्षम कधी नहीं आया, सक्षम को यही चाहिए था, the gaming garden. चलो, बच्चों का खेलने का.
Live music.
अंदर एंट्री है. ये है गेमिंग झोन. चलो. आम्ही आलो आहे शिवडच्या मॉलमध्ये आणि इकडं सक्षमला खेळायचा होता गेम. सो सक्षमला मी गेम नाही खेळून दिला इकडे, म्हणून आहे ना सक्षम रुसलाय आणि सक्षमला तो रागाने पुढे गेला. मग आम्ही त्याला म्हटलं, जा, तुला कुठं जायचं आहे जा, आम्ही काय तुझ्याबरोबर येत नाही. आणि आज नाही म्हटलं, इनऑर्बिटमध्ये वाशीला नेऊन तुला गेम खेळायला लावेल. सो त्याने त्याला आला राग, म्हणून तो आहे ना निघून गेला. म्हटलं जाऊ दे, आता एक मज्जाच करूया आज.
बघूया शोधू शकतो तो आम्हाला. आम्ही बघितलं त्याला, शोधतोय तो आम्हाला. आमचं आहे लक्ष. बघूया किती वेळा शोधून काढतोय. आता अर्धा अर्धा तास होऊन गेलाय तो आम्हाला शोधतोय. अजून आम्ही त्याला दिसलेलो नाही आहे. बघूया तो किती वेळात आम्हाला शोधून काढतोय. मग कृतिका, तुला काय वाटतंय सक्षमची मज्जा केल्यावर?
असा धडा भेटला पाहिजे.
हो का?
पुढच्या वेळेस कधी सोडून गेला नाही पाहिजे.
बघूया सक्षम किती वेळात खाली येतोय. त्याचा कॉल आला तर त्यांनी कोणाचा तरी फोन घेतला आणि त्याच्यावरून कॉल केलाय मला. बघ बघ समोर आहे. अरे शोधतोय अजून आणि बोलतो मी खाली येतोय, मी याव करतोय. हां, मला कॉल केला. मला एक कोणाच्या तरी मोबाईलवरून कॉल केला की अजून आकड गेलेली दिसत नाही. की मी म्हटलं डायरेक्ट खाली आहे ग्राउंडला, तरी अजून इथेच उभा आहे. गाईज बघा किती छान सगळं सुंदर गोष्ट आहे. 30% ऑफ आहे. मग तिथे 50% ऑफ होतं. जे बाहेर लावलेत ना घागरे वगैरे, हे जे लावलेत ना डिस्प्लेला, 50% ऑफ आहे त्याच्यावर. हा आलेला आहे सक्षम. कसं वाटतंय त्याला विचारूया आपण. कैसा लगा मेरा मजाक? कैसा लगा बोल, जल्दी बोल, जल्दी बोल. जायचं का घरी? जायचंय का? हो नाही मध्ये सांग पटकन. <laughs> हे क्या है? ये ॲक्शन आहे, रिॲक्शन आहे? <laughs> हो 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 हो. हाय, कॅमेऱ्यामध्ये लय भारी दिसतोय तू. जायचं का घरी? चलो कृतिका, त्याला नाही यायचंय. आता बरं चुकलो तर मी नंबर पण कोणाचा उचलणार नाही बरं का. ऐकलं का तू?